नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
फौज अंगावर यायला तयार असते. तेव्हा वरिष्ठ लोक असे म्हणतात, ज्येष्ठ लोक, हा धाडस करू नका, हे धाडस केलं तर दिसणार नाही तुम्ही, असला नसलं स्वराज्य चाललं जाईल, छत्रपती जाऊ नये. ह्या लहान शिवा चौदा वर्षाचा असताना सुद्धा पहिला किल्ला ताब्यात घेत असताना मित्र लक्षात घ्या का धाडस, प्रामाणिकपणा, सामान्य माणसासाठी मरण्याची तयारी असणारी ही खऱ्या अर्थानं विचाराची शक्ती जिजाऊनं ज्या ताकदीनं पेरली होती ती खऱ्या अर्थानं कामी आली. आणि पहिल्यांदा सात लोक किल्ला हाती घेत तीस ते चाळीस वर्षात साडेतीनशे किल्ले हातात ताब्यात घेत छत्रपती. ही लहान गोष्ट नाही आहे. लढाई फक्त मोगलांसोबत नव्हती, वतनदारासोबत होती. हे तर दिसणारी लढाई आहे, लेकिन छुपा युद्ध जो था वो वतनदार थे. वतनदार कोण होते? पाटील म्हणजे काही एका जातीचा नव्हता, देशमुख म्हणजे एका जातीचा नव्हता, ती पदवी होती. इथं जेवढे देशमुख बसले असेल, पाटील असेल, हे पदवी आहे, आडनाव नाही आहे ते, हे पदवी आहे. आणि त्यावेळेस आम्ही पाहतोय वतनदारी कशी अवस्था होती, जशी आता अवस्था आहे ना, सात हजार के भाव की सिफारिश और पांच हजार के भाव में उठाना है सोयाबीन को, खरीदने करना है, तशीच अवस्था होती. छत्रपतीच्या काळामध्ये वतनदार होते, पाटील होते, देशमुख होते, देसाई होते, कुलकर्णी होते, देशपांडे होते. यांच्याकडे ह्या सगळ्या आम्ही पाहतोय वतनदारी होते. वतनदारी काय करायची माहित आहे? वतनदार म्हणजे काय होतं? जेवढं पिकात शेतात पिकवान ते पहिले वतनदाराच्या घरी घेऊन जायचं. आणि वतनदार तीन हिस्से काढायचे. एक हिस्सा राजाचा, ज्याचा किल्ला असन, ज्याच्या ज्या दरवा एरिया असन, त्या शेतकऱ्यातले तीन हिस्स्यापैकी दोन हिस्से जायचे. पहिला हिस्सा राजाले जायचा, दुसरा हिस्सा वतनदाराले जायचा आणि तिसऱ्या हिस्स्यातून बनमासकी वाचीन अर्धा हिस्सा शेतकऱ्याच्या हाती भेटायचा. सगळ्यात अलौकिक आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय छत्रपती शिवरायाच्या काळात जर कोणता घेतला असेल तर ही वतनदारी बंद केली छत्रपती शिवरायानं. का शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाले हात लावा तर कापले जाण असा छाती ठोक म्हणणारा राजा अजूनही आम्हाला सापडत नाही, कोणत्याच पार्टी सापडत नाही. कोई पार्टी नहीं है जिसमें ऐसा राजा मिलेगा.
पन्नास टक्के नफा धरून भाव देऊ असं भाजपनं दोन हजार चौदा मध्ये म्हटलं आणि काँग्रेसनं दोन हजार सहा मध्ये स्वामीनाथन आयोगाची दोन हजार चार मध्ये स्वामीनाथन आयोग स्थापित केला आणि दोन हजार सहा मध्ये स्वामीनाथननं सगळा अभ्यास करून शिफारस केली. किमान तीनशे चारशे पानाचा स्वामीनाथन आयोग काँग्रेसच्या राजवटीत दिला, काँग्रेसनं उघडूनही पाहिला नाही. पार्टी कोई भी रहो लेकिन किसान के हित की नहीं होती, हे पंच्याहत्तर वर्षात आम्ही पाहिलं. कोणी असू दे, हे कुठल्या पक्षावर बोलत नाही, शेतकरी म्हणून बोलतो. राग आला तरी बेहत्तर, अजून दोनदा पडलो तरी बेहत्तर, बच्चू कडू त्याची पर्वा करणं करत नाही. आमचे अभिजितराव म्हणते नेहमी का आता बँकेचं सरळ होईपर्यंत काही बोलू नका. म्हटलं ही लाचारी जर करता आली असती तर मला कोणाचा पाठिंबा घेऊन आमदार होता आलं असतं ना, होता आलं असतं. पण ती लाचारी आमच्या नसा नसात नाही आहे. मित्र लक्षात घ्या का ही जी वतनदारी होती ही वतनदारी खऱ्या अर्थानं खतम केली.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.